नमस्ते. आज APCCI सोबत रक्तदान शिबिर ठरलंय आणि खूप चांगला रिस्पॉन्स आपल्याला त्यांच्या सगळ्या स्टाफकडनं मिळतोय. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असं जे म्हणतात ते मेडिकल फील्डमध्ये खरोखर खरं आहे, फक्त म्हणण्यासाठी म्हणत नाही. इन प्लेस ऑफ ब्लड आपण दुसरं काहीही दिलं तरी पेशंटचा जीव वाचू शकणार नसतो. त्या त्या ठिकाणी ब्लडचीच गरज लागते. त्यामुळे आपण सगळ्यांनी पुढे येऊन रक्तदान करावं असं जनकल्याण आणि APCCI असं दोन्हीच्या वतीने मी आपल्या सगळ्यांना आवाहन करते.
अदर पूनावाला क्लीन सिटी इनिशिएटिव्हतर्फे आपण स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने रक्तदान शिबिर आयोजित करत असतो. यावर्षीचं हे दुसरं वर्ष आहे. आज आपल्या इथे आमच्या सगळ्या स्वच्छता सैनिकांनी जवळपास यावेळेला 120 ते 130 लोकांनी नावनोंदणी केलेली आहे. ही एक राष्ट्राची सेवा आहे हा विचार घेऊन रोजच्या आपला जो शहर स्वच्छतेचं काम आहे त्या जोडूनच हे रक्तदानाचं सुद्धा एक आपण कार्य अदर पूनावाला क्लीन सिटी इनिशिएटिव्हच्या माध्यमातून करूया. आणि यासाठी जे जे लोक आम्हाला सहकार्य करतात, जनकल्याण रक्तपेढी, आमचा स्टाफ सगळा आणि महत्त्वाचं म्हणजे आमचे सगळे स्वच्छता सैनिक यांचे मनापासून आभार. आणि त्यांनी ज्या पद्धतीने या कामामध्ये स्वतःचं योगदान दिले ते खरंच कौतुकास्पद आहे.